नमस्कार मंडळी, आज आपण बघूया गव्हाच्या चिकाची कुरडई. भरपूर फुलणारी, अगदी पांढरी शुभ्र, नवशिकेसुद्धा बनवतील अशी कुरडई तुम्हाला मी दाखवणार आहे. चीक कसा शिजवायचा, किती प्रमाणात शिजवायचा आणि शिजला का नाही ते कसं कळणार आहे सर्व तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतलेले आहे गहू दोन किलो, स्वच्छ निवडून घेतलेले आहे. आता आपण हे धुवून घेऊया. बघू शकता तुम्ही, तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्ही गहू घेऊ शकता. आता यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि धुवून घेऊया आपण दोन ते तीन पाण्याने. असं हाताने थोडंसं चोळायचं आहे, यावरचा कचरा वगैरे सर्व निघून जाईल. म्हणजे मातीचे खडे वगैरे एखादा राहिला असेल तो सुद्धा या पाण्यामध्ये विरघळून जाईल. आणि हे सर्व यावरचं कचरा बघू शकता तुम्ही. माझी मुलगीसुद्धा मला हेल्प करत आहे. आणि आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया. असं वरचं वरचं पाणी आपल्याला असं ओतून काढायचं आहे आणि गहू आपल्याला धुवून काढायचे आहेत. यामध्ये अजून एकदा आपण पाणी टाकूया आणि पुन्हा धुवून काढूया. अशा प्रकारे मी तीन वेळेस धुवून काढणार आहे. जोपर्यंत यावरचा कचरा निघत नाही आणि असं घाण पाणी निघत नाही तोपर्यंत आपण गहू धुवून घेणार आहोत स्वच्छ. पुन्हा एकदा पाणी ओतून काढते मी. अशाच प्रकारे सर्व स्वच्छ गहू धुवून घ्यायचे आहे आपल्याला. आता धुवून झालेले आहेत आणि आता एक डब्बा घेतला आहे स्टीलचा, यामध्ये आपण सर्व गहू टाकून देऊया. सर्व गहू आपण या डब्यामध्ये टाकून दिलेले आहेत. आता आपण या डब्बा भरून पाणी टाकूया. फुल डब्बा भरून पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि झाकण लावायचं आहे आणि उन्हात ठेवायचा आहे डब्बा आपल्याला. मस्त आपल्याला गहू असे फुलू द्यायचे आहे. दोन ते तीन दिवस असे मुरू द्यायचे आहे गहू आपल्याला आणि रोज त्यामधलं पाणी बदलायचं आहे. आज डे पहिला आहे. आता पाणी आपण चेंज करूया यामधलं. रोज पाणी आपल्याला बदलायचं आहे आणि पुन्हा दुसरं पाणी टाकायचं आहे यामध्ये मंडळी. यामुळे कुरडई एकदम छान येते, टेस्टीसुद्धा लागते. आता यामध्ये अजून दुसरं पाणी टाकूया आपण आणि डब्बा उन्हामध्येच ठेवायचा आहे. ऊन नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण असेल तर शक्यतो उन्हामध्ये ठेवा. टेरेसवर मी वरतीच ठेवलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. पाणी हे बदलून घ्यायचं आहे आणि दुसरं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. पाहू शकता तुम्ही, सर्व पाणी आपण आता काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दुसरं पाणी टाकून घेऊया. सेम प्रोसेस आपल्याला तीन दिवस करायची आहे मंडळी. आता दुसरा दिवस आहे आणि आता तिसरा दिवस उगवलेला आहे. तिसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. पाणी चेंज करायचं आहे यामधलं आणि दुसरं पाणी आपल्याला टाकून ठेवायचं आहे. आता पूर्ण पाणी मी यामधलं काढून घेतलं. आता पुन्हा दुसरं पाणी टाकूया आपण आणि डब्याचं झाकण लावून ठेवून देऊया. आणि चौथ्या दिवशी आपल्याला पाण्याच्या बाहेर गहू काढायचे आहे, उपसून घ्यायचे आहे. सर्व पाणी मी आता ओतलेलं आहे आणि अशी दुरडी असेल किंवा चाळणी असेल त्यावरती आपण हे सर्व गहू काढून घ्यायचे आहे आणि यावरती छान असं स्वच्छ पाणी टाकायचं आहे. पूर्ण गहू आपल्याला धुवून काढायचे आहे मंडळी अशा प्रकारे, म्हणजे याचा आंबटपणा पूर्ण निघून जाईल आणि पाणी निथरू द्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता गहू आपले छान असे भिजलेले आहे, पाणीसुद्धा निथरलेलं आहे. तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही मशीनवर बारीक करू शकता. मी मिक्सरलाच बारीक करणार आहे. दोनच किलो गहू आहे, इझिली आपण बारीक करू शकतो मिक्सरवरती. एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण बारीक केलेले सर्व गहू टाकायचे आहे. थोडे थोडे करून मिक्सरला आपण काढून घेऊया आणि या पातेल्यामध्ये टाकूया. आणि सर्व गहू मी अशाच प्रकारे बारीक करून घेतलेले आहे, या पातेल्यामध्ये टाकलेले आहे. आणि हाताने आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे, म्हणजे चुरल्यासारखं करायचं आहे, म्हणजे छान यामधला चीक इझिली असा वेगळा होईल. दोन्ही हाताने करू शकता. आता आपलं हे चुरून झालेलं आहे. तुम्ही चाळणी घेऊ शकता किंवा कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकता. आता मी एक चाळणी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण जे गहू दळण करतो ते आता यावरती आपण थोडं थोडं टाकूया हा चीक आणि हाताने असं करायचं आहे, म्हणजे खाली चीक पडेल आणि वरती असा तो गव्हाचा चोथा असतो, जो कोंडा असतो तो वरती राहील आणि असं पिळून काढायचं आहे. आणि हे आपल्याला हा कोंडा जो असतो तो पुन्हा आपल्याला धुवून काढायचा आहे आणि चीक आपला हा तयार झालेला आहे. आता आपण पुन्हा एकदा गाळून घेऊया. अशी बारीक चाळणी घ्या आणि त्याने आपण गाळून घेऊया. पाहू शकता तुम्ही एकदम बारीक अशी मी चाळणी घेतलेली आहे. खाली डब्बा आहे आणि ग्लासने त्यावरती टाकत आहे, म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा गाळून चाळून घ्यायची गरज नाही. दोनच वेळेस आपण गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हाताने पुन्हा हे करायचं आहे, मिक्स करायचं आहे, म्हणजे चीक आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे सर्व चीक मी काढून घेतलेला आहे एका डब्यावरती, डब्यामध्ये. आणि आता आपल्याला झाकण लावून रात्रभर असाच हा ठेवून द्यायचा आहे साईडला. हा जो कोंडा आहे मी दोन वेळेस धुवून काढलेला आहे मंडळी. फक्त एक किंवा दोन वेळेस धुतला तरी चालेल, हा कोंडा जास्त धुवायची गरज नाही. सकाळी तुम्ही पाहू शकता चिकावरचं पूर्ण असं नितळशार पाणी आपलं वरती आलेलं आहे. आता हे पाणी आपण ओतून काढूया. एक दुसरा डब्बा घेतला आहे, त्यावरती मी आता हे पाणी त्यामध्ये ओतून काढणार आहे सर्व. जोपर्यंत चीक येत नाही तोपर्यंत आपण हे पाणी ओतून काढूया. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही पूर्ण पाणी ओतून काढलेलं आहे मी. आणि या पाण्याची सुद्धा मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, चिकाच्या वरच्या पाण्याची. आपला हा चीक तयार आहे. आता या खाली बुडात चीक बसतो तो आपण हाताने किंवा तुम्हाला हात नसेल घालायचा तर चमच्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे मिक्स करू शकता. खूप घट्ट घट्ट आहे बुडामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि मिक्स करायचा आहे आपल्याला पूर्ण एकत्र हा. आणि चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. बघू शकता किती घट्ट आपला हा चीक निघालेला आहे. आणि मोजून घेऊया, जेवढा आपल्याला चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी लागणार आहे. त्यामुळे चीक मोजणे गरजेचे आहे मंडळी. अजिबात कुरडई फसणार नाही, तुम्ही या प्रोसेसने करून बघा. आता एक पातेलं झालेलं आहे, आता दुसरं सुद्धा आपण एकदा मोजून घेऊया. दोन पातेले आपला चीक भरलेला आहे, घट्ट चीक आहे. आणि त्याच पातेल्याने मोजून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तेच पातेलं मी घेतलेलं आहे आणि दोन पातेले आपल्याला पाणी घ्यायचं आहे मंडळी. आणि पातेल्यामध्ये आपण हे पाणी टाकून घेऊया दोन पातेले आणि गरम करण्यासाठी ठेवूया. तुमचा चीक यापेक्षाही थोडासा घट्ट असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त घ्या आणि काढून ठेवा. जास्त पाणी होता कामा नये, कमी झालं तर आपण वरतून थोडंसं टाकू शकतो गरम पाणी. यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे.
तेलाचं ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवूया, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपल्याला अशी रवी घ्यायची आहे आणि रवीने घोटायचं आहे. एका हाताने चीक टाकायचा आहे आपल्याला आणि एका हाताने घोटायचं आहे. मदतीला कोणी असेल तर उत्तमच, एकट्या माणसाचं काम नाहीच आहे, कोणीतरी मदतीला लागतंच. आणि थोडं थोडं टाकायचं आहे. अशा प्रकारे लगेच घट्ट होऊन येतो तो. आणि गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे घोटायचा आहे, अजिबात गुठळी होत नाही, घाबरायचं काहीच कारण नाही. आणि मस्त असा थोडा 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 टाकत चालायचा आहे आपल्याला हा चीक आणि घोटायचा आहे. अशा प्रकारे चीक बघू शकता तुम्ही, लगेच घट्ट झालेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला बुडातून फिरवायचा आहे, अजिबात गुठळी होत नाही. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, वाढवायची नाही अजिबात आपल्याला. आणि झाकण ठेवूया आपण आता याच्यावरती दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवायचं आहे, गॅस कमीच ठेवा. आणि झाकण उघडून आपल्याला चेक करायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. हाताला जर चीक नाही चिटकला तर समजायचा आपला चीक छान असा परफेक्ट शिजलेला आहे. आणि आपण साच्यामध्ये हा भरून घेऊया आणि लगेच आपण कुरडया बनवूया. आता साच्यामध्ये भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशी कुरडई आपल्याला बनवून घ्यायची, तुम्हाला छोट्या किंवा मोठ्या कोणत्या आकारात बनवायची आहे तुम्ही बनवू शकता. आणि साचा भरून झाल्यानंतर आपल्याला लगेच झाकण ठेवायचं आहे पातेल्यावरती, म्हणजे चीक थंड होणार नाही आणि आपण असे इझिली कुरडया बनवू शकतो. अशाच प्रकारच्या सर्व आता मी कुरडया बनवून घेणार आहे मंडळी. आणि बनवून झालेल्या आहे आणि मस्त अशा वाळलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. छोट्या छोट्याच बनवल्या आहे मी, खूप मोठ्या नाही बनवलेल्या. आणि आता आपण हे कापड पलटी करूया. खाली एक बेडशीट टाकलेलं आहे मी. आता आपल्याला हे पलटी करायचं आहे, त्यावरती असं उलटं करायचं आहे आणि वरच्या साईडने आपल्याला पाणी टाकायचं आहे. खूप इझिली असं आपण काढू शकतो, अजिबात चिकटत नाही. थंड पाणी यावरती आपल्याला टाकायचं आहे. चीक आपला छान शिजला होता, त्यामुळे घाबरायचं काहीच नाही, अजिबात तुटणार नाही किंवा मोडणार नाही मंडळी. तुम्ही या प्रोसेसने कुरडई करून बघा, खूप छान होते, अजिबात बिघडणार नाही. आता याच्यावरती पाणी टाकल्यानंतर आपण पाच मिनिटे असंच ठेवूया. इझिली अशी कुरडई आपली निघेल. पूर्ण याच्यावर पाणी टाकून झालेलं आहे आता आपलं, तुम्ही बघू शकता. फक्त मी साडी अशी वरती करत आहे आणि थोडंसं हाताने प्रेस करत आहे याला खाली. लगेच इझिली अशी साडी वेगळी होत आहे. अजिबात कुरडई एकसुद्धा मोडलेली नाहीये. खूप छान अशा कुरडया आपल्या तयार झालेल्या आहे मंडळी. मस्त परफेक्ट कुरडया आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपल्याला दोन दिवस या उन्हात वाळवायच्या आहेत छान प्रकारे. सर्व कुरडया मी आता अशा प्रकारे काढून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान झाल्या, छोट्या छोट्याच मस्त बनवलेल्या आणि तळल्यानंतर छान अशा फुलून मोठ्या होतात, त्यामुळे मी छोट्याच बनवल्या आहेत. तुम्ही मोठ्यासुद्धा बनवू शकता. आणि वाळल्यानंतर आता मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे.
मस्त आपल्या वाळलेल्या आहे, मी काढून आणले आहे. वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असे वाळलेले आहेत. आता तळून बघूया आपण, तुम्हाला मी तळून दाखवते. खूप छान झालेले आहेत. आता इकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये टाकूया आणि छान फुललेली आहे, तुम्ही बघू शकता. अजून तुम्हाला दुसरी एक मी तळून दाखवते. मस्त अशी पांढरी शुभ्र आपली कुरडई झालेली आहे आणि फुलूनसुद्धा मोठी झालेली आहे. अशाच प्रकारच्या सर्व आता मी कुरडया तळून घेते. एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. छान आपल्या पांढऱ्या शुभ्र भरपूर फुलणाऱ्या कुरडया तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या प्रोसेसने करून बघा मंडळी. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत माझ्या रेसिपीचे अपडेट येईल. खूप छान झालेल्या आहे, एकदम मस्त अशा एकदम खुसखुशीत झालेल्या आहे. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. अशा प्रकारे कोणीसुद्धा खाईन, वयस्कर व्यक्तीसुद्धा खातील अशा प्रकारे कुरडया तयार झालेल्या आहेत. फुलून किती मोठी झालेली आहे तुम्ही बघू शकता.